बब्रुवाहन
पांडव हो, केवळ एकच ध्येय नेत्रासमोर ठेवावं, अश्वाची मुक्तता व्हायला हवी. पण पहिल्यांदा सामोपचार करणं क्रमप्राप्त मी कर्मप्राप्त आहे.
मधुर स्वागतम. रणभूमीवर मणिपूर नगरी नरेश राजा बब्रुवाहन आपलं सहर्ष स्वागत करतोय. शंका, माझ्या मनाची शंका आहे.
हा,
चेहरा छावणीत आम्ही पाहिला पण नावाची प्रचिती नव्हती.
आणि म्हणूनच केवळ माझ्या नावाची ओळख तुम्हाला करून देतोय.
आपलं नाव?
घटोत्कच आणि मोरवी पुत्र मेघ वर्ण तुमच्या नेत्रासमोर आहे.
वा वा, मेघवर्ण. आपल्या पराक्रमाची ख्याती कीर्ती ऐकून मला ज्ञात आहे. आपले अतुल पराक्रम, या पराक्रमाचा डंका या विश्वात निनादला जातोय. अर्थात आपल्या पराक्रमाची जाण बब्रुवाहनाला आहेच म्हटलं, पण आपण खऱ्या अर्थानं क्षत्रिय वर्णातले ना?
निश्चितच.
मग माझ्या एका शंकेचं निराकरण करा.
हा,
घटोत्कच आणि मोरवी यांचे आपण पुत्र, नाव आपलं मेघवर्ण, क्षत्रिय आपला वर्ण. मग मला सांगा, मी सुद्धा क्षत्रिय आहे. मग एका क्षत्रियावर दुसऱ्या क्षत्रियानं हसून टीका करणं हे एका क्षत्रियाला उचित वाटलं का?
राजे बब्रुवाहन, आम्ही तुमच्यावर हसलो म्हणून वाईट वाटलं, पण आम्ही तुमच्यावर का हसलो याच्या मागचं कारण शोधलात का?
एक गोष्ट लक्षात ठेवा, मी छावणीत का आलो या मागचं कारण मला तरी वाटत नाही आता समजावून सांगावं, कारण तुम्हाला ज्ञात आहे मी छावणीत का आलो होतो.
काय ती?
पण छावणीत येता क्षणी माझ्या पितृदेवतेच्या चरणाशी मी बिलगलो. माझ्या पितृदेवतेने माझ्या मस्तकावर लत्ता प्रहार केला. बापानं मारलेली लात, आशीर्वादाचा हात बब्रुवाहन समजून गेला. पण लात मारता क्षणी तुम्ही हसलात, ही तुमची कृती योग्य की अयोग्य एवढं मला सांगा, पटवून द्या.
निश्चितच योग्य आहे. कोणत्या पद्धतीने पटवून देतोय ते निश्चितच ऐक. राजे बब्रुवाहन, बाप जर का संकटात असेल तर पुत्राचं कर्तव्य काय ठरतं?
बाप जर संकटात असेल आणि पुत्राला आपला बाप कोण तो ज्ञात असेल तर पुत्रानं संकट समयी बापाला सहकार्य करावं, हा पुत्राचा धर्म बोलतोय.
हा,
आपली शंका काय असेल तर विचारू शकता.
शंका एकच, धनुर्धारी धनुर्धारी पार्थ हे तुमचे पिताश्री आहेत, हे राजगादीवर बसताना तुम्हाला ज्ञात होतं की नव्हतं?
एक गोष्ट लक्षात ठेवा, माझी पितृदेवता धनुर्धर पार्थ आहे हे मला कधी समजलं हे कदाचित तुम्हाला ज्ञात नसेल.
हा, हम्म,
प्रकरण मी तुम्हाला स्पष्ट करून सांगेन.
ऐकायचं आहे. हम्म.
ज्यावेळी तुमचा यज्ञाश्व मणिपुरात येऊन ठाकला, तो यज्ञाश्व मी बंधन केला. अर्थात मातृभक्त बब्रुवाहन नसल्या कारणानं जो यज्ञाश्व मी अडविला त्याची कल्पना आईला देण्यासाठी मी आईकडे गेलो. त्यावेळी माझ्या आईनं मला सांगितलं, बाळ बब्रुवाहन, हे तुझ्या घरचंच कार्य आहे, कारण कटाचे कटनायक धनुर्धर पार्थ ही तुझी जन्मदाती पितृदेवता आहे. अर्थात बापाला शरण जायला मुलाला कोणत्याही प्रकारची हरकत नाही, म्हणून मी शरण गेलो. अर्थात तुमचा यज्ञाश्व जेव्हा मी अडवला तेव्हा मला समजलं माझी पितृदेवता कोण आहे, आणि म्हणूनच तुमच्या म्हणण्याप्रमाणे पित्याला सहकार्य करावं या उद्देशानच मी आलो होतो. मग तुम्ही का हसला?
राजे बब्रुवाहन, ज्यावेळी राजगादीवर एखादा पुरुष विराजमान होतो त्यावेळी त्याचं गोत्र त्यावेळी तिथं वाचलं जातं, होय ना?
हम्म, जरूर.
तुमचं वाचलं असेल किंवा नाही मी सांगण्याची गरज नाही.
हा,
दुसरी गोष्ट, अठरा दिवसीय महाभारतीय युद्ध झालं, तुमचे आजोबा महाभारतीय युद्धात होते, होय ना?
हम्म, जरूर.
मग महाभारतीय युद्धात ज्यावेळी तुमचे आजोबा होते ते कुणाच्या बाजूने लढत होते हे सुद्धा तुमच्या आईने तुम्हाला सांगितलं नाही?
मेघवर्ण रास्त शंका उपस्थित केला.
हा, हम्म.
पाश्चात्य गोष्टी तुम्ही वळून वळून मला विचारताय. हे तुला सांगितलं नाही, हे तुला सांगितलं.
याला कारण आहे, याला याला कारण आहे राजे, याला कारण आहे.
ऐका ऐका, माझे आजोबा कुणाच्या बाजूने लढले हे जर तुम्हाला ऐकायचं असेल, माझे आजोबा कुणाच्या बाजूने लढले हे माझ्या आईनं मला सांगितलेलं आहे.
हा,
पांडवांच्या बाजूने लढले.
आणि म्हणूनच राजे, म्हणूनच मनात साशंकता वाटू लागली की त्यावेळी जर तुमचे आजोबा पांडवांच्या बाजूने जर लढले होते मग त्यावेळी तुमची ओळख करून द्यायला हवी होती, होय ना?
कसली? हा, हम्म,
मग त्यावेळी जर तुमची ओळख करून न देता केवळ हा यात्रिक अश्व अश्व अडविल्यानंतर जर तुमची ओळख करून देत असेल तर का मी त्यांचे पुत्र तुम्हाला समजू?
तुम्ही समजण्याचा काय संबंध? संबंध आहे तो माझा.
आणि म्हणूनच संबंध जिथं तुमचा पोचत नाही म्हणूनच छावणी दरबारात आम्ही हसलो.
ऐका ऐका ऐका, माझं वक्तव्य नीट ऐकून घ्या.
हा, हम्म,
माझी पितृदेवता धनुर्धारी पार्थ आहे हे ज्यावेळी मी यज्ञाश्व अडविला त्यावेळी मला समजलं. त्या आधी माझी पितृदेवता कोण आहे हे माझ्या मातांना किंबहुना माझ्या आजोबांना ज्ञात असेल, म्हणून कदाचित माझे आजोबा चित्रवाहन हे पांडवांच्या बाजूला लढले असतील. पण मला ज्यावेळी कळलं कळलं त्यावेळी माझ्या बापाला सहकार्य करण्यासाठी सहकार्याची भावना घेऊन सुपुत्राचा धर्म जोपासण्यासाठीच बब्रुवाहन आला होता ना, आला होता ना.
निश्चितच मग राजे,
मग मग मी माझं घरचं कार्य समजून आलो होतो.
हा
मग मी जर तुम्हाला आपला म्हणत असेल तर आपले जर आमच्यावर हसत असतील तर काय समजू मी?
निश्चितच का आपल्याच आपल्यावर हसू नये. केवळ दरबार खंडी खंडणीसह ज्या अर्थी तुम्ही शरण आलात त्या अर्थी क्षत्रियांचे तुम्ही निश्चितच नव्हे हे छावणी दरबारात इथं सिद्ध झालं आणि म्हणून तुमच्यावर आम्ही हसलो.
मेघवर्ण शब्दांना लगाम घाला.
का घालू?
मी करखंडणी घेऊन आलो म्हणून मी क्षत्रियाचं रक्त नाही.
निश्चितच नाही.
खबरदार, मी वीर मातेचा वीर नंदन आहे. अर्थात हा रणशार्दूल आपल्या अतुल पराक्रमायोगे वीर की भ्याड हे तुम्हाला पटवून देईलच, पण मी क्षत्रियांचं रक्त नाही समजू नका. कारण जिथं माझ्या मातेनं अगदी ठामपणे मला सांगितलं धनुर्धर पार्थ यांचा तू पुत्र आहेस, त्या अर्थी मी एका सिंहाचा छावाच आहे.
राजे बब्रुवाहन,
मी जातीवंत क्षत्रियांचाच नूर आहे.
हे केवळ सांगणं उचित होतं. केवळ छावणी दरबारात न येता याच्या अगोदर जर रणशिंगात जर तुम्ही फुंकला असतात तर हे निश्चितच तुम्हाला मान्य होतं. पण जिथं रणशिंग न फुंकता केवळ दरबार खंडणीसह शरणाला, याचा अर्थ तुम्ही क्षत्रिय म्हणून सांगूच नका.
माझा मानस एकच होता, माझ्या आप्तांना सहकार्याची भावना घेऊन सहकार्य करण्यासाठी मी आलो होतो. बापाला शरण जायला मुलाला कोणत्याही प्रकारची हरकत किंबहुना कोणता कमीपणा नाही, आणि म्हणूनच पित्याला मी शरण गेलो. पण मी युद्ध पुकारण्याच्या मुळाशी असणार कारण ज्या माझ्या मातेला नर्तकी म्हणून तुम्ही संबोधलात आणि एका स्त्रीला नर्तकी म्हणून ज्या छावणीत संबोधलं गेलं त्या स्त्री जातीवर तुम्ही क्षत्रिय वर्णातले वीर फिदी फिदी हसलात. अर्थात दात बाहेर जे काढलात ना ते तुमचे दात पाडल्याशिवाय आता मी कधीच शांत बसणार नाही.
राजे बब्रुवाहन, मुखातून शब्द बाहेर काढायला काही क्षणांचा अवधी लागतो, पण ते शब्द परिपूर्ण करण्यासाठी आणि ते शब्द सत्यात उतरवण्यासाठी महापराक्रम सिद्ध करावे लागतात. केवळ छावणी दरबाराच्या ठिकाणी तुमच्या मातृदेवतेचा अवमान झाला म्हणून तुम्ही क्रोधाने क्रोधायमान झालात, होय ना?
हम्म
तुमच्या मातृदेवतेचा अवमान केला कुणी? धनुर्धारी पार्थाने केला.
जरूर.
गोष्ट खरी.
त्रिवार.
सत्य.
जो याज्ञिक अश्व सोडलेला आहे तो पांडवांचा अश्व आहे, ही गोष्ट तुम्हाला मान्य.
हम्म त्रिवार
मग केवळ हे जे रणशिंग तुम्ही फुकलेला आहात ते केवळ अश्व अडविलात म्हणून की मातेचा अपमान झाला म्हणून?
ऐका, आता या प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं झालं तर मागं सांगितलेली गोष्ट मला पुन्हा सांगावी लागेल, तेव्हा कृपया मागचं पुन्हा पुन्हा सांगू नको असं म्हणू नका.
मी नाही, मी तसं काही म्हणणार नाही, तू बोल,
ऐका,
तू बोल.
मेघवर्ण, मी अश्व मातेचा अपमान झाला म्हणून अडविला की कसा काय हा प्रश्न तुम्ही केला. माझा बाप कोण आहे हे अश्व अडवल्यावर मला समजलं. अर्थात मी अश्व जो अडवला होता तो वीराच्या वीरस्त्रीनं अडविला होता, पण शरण जो गेलो तो एक पुत्र म्हणून गेलो. अर्थात आता जे मी तुमच्या बरोबर युद्ध करतोय ते तुमचा अश्व नेत्रासमोर ठेवून नव्हे, अश्व फक्त एक निमित्त आता माझ्यासाठी आहे. ज्या माझ्या मातेची विटंबना त्या छावणीत झाली ना, अर्थात माझ्या मातेची विटंबना झाल्यावर त्या क्रियेवर ज्यांनी ज्यांनी हास्यात्मक प्रतिक्रिया उमटली त्या सर्वांचा बदला घेण्यासाठी खऱ्या अर्थानं अश्व मी माझ्याकडे ठेवलेला आहे.
राजे बब्रुवाहन, मातेचा झालेला अवमान आणि त्या अवमानाचा जर का सुडत तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यासाठी आम्ही युद्ध पुकारू पुकारू. अश्वाची मुक्तता.
अश्वाची मुक्तता कधी करणार नाही, याला कारण आहे मातेच्या स्वाभिमानार्थ युद्ध तुम्ही म्हणता, पण मी वीर मातेचा वीर नंदन आहे, त्याचबरोबर एक जातीवंत वीर आहे.
हो
बापाला शरण गेलो, बापानं लात मारली, त्यावेळी प्रतिज्ञा केलेली आहे, बब्रुवाहन नर्तकी नंदन की वीर मातेचा वीर नंदन, हे तुम्हाला पटवून देईल. अर्थात माझी प्रतिज्ञा सत्य करण्यासाठी अश्वही देणार नाही आणि तुम्हाला आता जिवंतही पाठवणार नाही.
राजा बब्रुवाहन, अश्वाची मुक्तता मी करीनच करीन, पण जे तुम्ही प्रतिज्ञाने शब्द मुखाते बाहेर काढले त्या शब्दाचं खंडन केल्याशिवाय हा मेघवर्ण मात्र शांत बसणार नाही.
काय ते? मग हे मेघवर्ण, माझे शब्द सूर्यप्रकाशा इतपत सत्य आहे, याची प्रचिती मी तुम्हाला करून देईन.
आणि म्हणूनच हे रणांगण काय, माझा क्रोध काय आणि क्रोध काय तुम्हाला दाखवण्यासाठी कठोर कोप हा महान वीर देह भान कठोर कोप देह भान करिकलया करिष्ठमान करिकलया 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 करिष्ठमान स्वजा रूपाणी स्वजा रूपाणी कठोर कोप देह भान देह भान.
तुझ विना परिपूर्ण विमान, तुझ विना परी तुझ विना परी तुझ विना परिपूर्ण विमान, भक्त हे विमान. तुझ्या विद्यमान ज्ञान शाब्दिक होती सावधान
आहा, जे जे हवे ते ते बाजार हा खुला, बाजार हा खुला. नीती तेथे तराजू तराजू सौदा सुखाचा कर. येथेच कर, येथेच भर, येथेच कर, येथेच भर. संपत्ती गोठ. आहा, एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर. एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर. येथेच कर, येथेच भर, येथेच कर, येथेच भर. संपतील गोठ. आ.